दत्त महाराज नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात. रोजच्या जीवनात प्रत्येक क्षण आपल्या वेळेनुसार भक्तीसाठी तत्पर असतो. आता मुळात आपल्याला नेहमी प्रश्न पडतो, भक्ती म्हणजेच काय? काहीतरी मोठं करायचं असतं का? तर तसं अजिबात नाहीये. रोजच्या जगण्यात आपण कसं कसे आहोत, आपण कसे बोलतो, इतरांसोबत कसे वागतो, तसेच आपली भक्ती दिसायला हवी. देवाला भेटायला मंदिरात गेलात, नमस्कार केला, ठीक आहे, पण घरातले लोक बोलत असताना आपण जर बोलण्यात थोडा गोडवा ठेवला, थोडा धीर ठेवला, तीही भक्तीच मात्र असते. नेहमीच्या आयुष्यात आपला कुणाशी मतभेद झाला, त्याचा राग आला, तर त्या त्या क्षणी त्याला दोन क्षण शांत बसणं, श्वास घेतला, मग बोलले तर देव तिथेच भेटतो. भक्ती करणं म्हणजे मन प्रसन्न ठेवणं. हट्ट, राग, अभिमान, अहंकार याचा वाढव वजन कमी होत गेलं की मन मात्र खूप हलकं होत असतं. हे आपलं हलकं होणं म्हणजेच काय, तर एका भक्तीचा तो मात्र अनुभवच आहे. हे मान्य झालं की सगळं सुखकर आपलं आयुष्य होतं. आपल्याला पटतंय ना? पटत असेल तर सांगा. बघा, संघर्षाच्या काळात सगळे मात्र धावतात, सगळ्यांना काहीतरी हवं असतं, पण हतबल न होता मनाचा ताबा घेऊन दत्त तू आहेस ना, मग सगळं आपोआप होईल, हा विश्वास ठेवावा लागतोच. भक्तीचा मोठा दिखावा करायची गरज नाही कुणाला. मदत केली, कोणाचं ऐकून घेतलं, एक वाईट शब्द बोललो नाही तर एखाद्याचं कठीण प्रसंगी स्वतःला सावरणं, एवढ्यालाही मात्र भक्ती म्हणतातच किंवा भक्ती त्यामध्ये दिसतेतच. भक्ती म्हणजे देवाला शोधणं, शोधत जाणं. भक्ती म्हणजे देवाला आठवण आठवत जगणं. भक्ती म्हणजे स्वतःच स्वतःच सांभाळून घेणं. अवधीत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. हॅलो, नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज होता आपल्या गुरुचरित्र पारायणाचा पाच पाचवा दिवस, सॉरी सहावा दिवस. आणि सहाव्या दिवशी होता म्हणजे rudra yag आणि malhari yag. रुद्र आणि मल्हारी हे एकाच देवाचे मात्र दोन रूप आहेत. रुद्र म्हटलं म्हणजे आपल्याला आठवतं का आपल्या महाराष्ट्राचे आपले कुलदैवत म्हणजे मल्हारी, म्हणजेच काय तर जेजुरीचे खंडेराव. आणि rudra yag म्हटला म्हणजे आपले महादेव. महादेवांचंच ते दुसरं रूप आहे ते म्हणजे मल्हारी. तर यासाठीच मी सुद्धा असं आज येलो कलरची साडी घातलेली होती, कारण आज malhari yag होता आणि महादेवाला असं पाहिलं तर येलो कलर किंवा व्हाईट कलर चालतो. शक्यतो आपल्याकडे असेल अस म्हणजे घालावाच असं नाही, असलं तर घालावा आपल्या आपल्या परिस्थितीनुसार, नसलं तर काही हरकत नाही. देव आपले कपडे किंवा देव आपलं काय तुम्ही घालून येताय किंवा तुम्ही मला काय आणताय हे देव कधीही बघत नाही. तर देव मात्र बघतो म्हणजे तुमच्या तुझ्या मनातील निस्वार्थ भक्ती आणि त्याच्यावर असलेली निस्वार्थ श्रद्धा. ते असलं ना का मग तू आपण कोणत्याही कलरची साडी घातली तरी देव बघत नाही. नवरात्रीमध्ये सुद्धा आपण खूप वेगवेगळ्या कलरच्या साड्या घालत असतो, पण देवी ते कधीच बघत नाही. देवी काय बघते तर तुम्ही किती पाठ करत आहात, तुमच्या घरामध्ये किती शांतता आहे, वातावरण छान आहे, हे मात्र ते बघत असतात आणि आपण किती मनोभावेने ही सेवा करतो. त्याच पद्धतीने सकाळी सुद्धा मी छान अशी देवपूजा करून घेतली. ह्या वेळेचं रुटीन माझं काहीसं असं झालेलं आहे जेणेकरून सर्व काही कामं आवरत घेत आहे आणि जर थोडं सकाळी लवकर उठलं ना का देवपूजा सुद्धा छान अशी होऊन जाते आणि स्वयंपाक सुद्धा आवरून जातो. म्हणजे दिवसभरामध्ये दुपारी दोनपर्यंत जरी आलो तरी जास्तीची कामं राहत नाही, म्हणून जास्त लोड सुद्धा आपल्यावर येत नाही. आता लवकरच फक्त आज म्हणजे आता फक्त दोन दिवस राहिलेले आहेत, तर हा शेवटचा याग होता तो म्हणजे रुद्र आणि malhari yag. तर सकाळी छान अशा पोळ्या वगैरे करून घेतल्या. तर सकाळी छान अशा पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि थोडीशी मेथीची भाजी होती, तर मला इथे मेथीची भाजी बनवायची होती. तर तुम्ही म्हणाल मेथी तर खूपच जास्त आहे. ॲक्च्युली मेथी जरी कमी असली ना तरी दोघं असल्यामुळे इतकी मेथी पुरेशी आहे. एका मेथीच्या जे काही जुड्या आणले होते ना आवडणे त्याच्यामध्ये मी तीन वेळेस भाज्या बनवल्या. एक वेळेस पराठे बनवले, एक वेळेस मेथीची भाजी कोरडी बनवली आणि आता पाणी बनवते. कारण आता काय खायचं ना, रोज रोज खूप जास्त प्रश्न असतात, म्हणून ज्या काही भाज्या आता सांगितल्या आहे पारायणमध्ये खाण्याच्या त्याच मात्र आम्ही अलटून पलटून खात आहोत. तर आता सात दिवस तीच रुटीन चाललेलं होतं. आणि लसूण कांदा लसूण जरी बंद असला, यामध्ये लसूण जरी नाही टाकला तरी छान लागत होती ही भाजीसुद्धा. आणि आहोंना मात्र अशी भाजी खूप जास्त आवडते, म्हणून म्हटलं चला सकाळी सकाळी जी काही होती धावपळीमध्ये स्वयंपाक कराय करावा लागतो, कारण आठ लगेच वाजून जातात आणि आठपर्यंत भाजीसुद्धा माझ्या तिकडे तयार झालेली होती. आणि नंतर मी चहा बनवून घेतला. चहा जेव्हा ठेवला ना तेव्हा आठची आरतीसुद्धा सुरू झालेली होती आणि घरसुद्धा केंद्राजवळच असल्यामुळे सर्व काही ऐकायला येतं. जर आरती वगैरे सुरू झाली का लगेचच आपल्याला धावत पळत जाता येतं. आणि महाराजांनी त्यांच्या चरणाजवळ ठेवलेलं आहे ना, तेच मात्र सगळ्यात मोठं सुख आमच्या आयुष्यात आहे. का इतक्या जवळ आपल्याला बोलावून घेतलं, नाहीतर आपण कुठे गेलो असतो, कुठे राहिलो असतो हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. पण न कळत काही गोष्टी घडत असतात आणि ज्या घडत असतात त्या आपल्यासाठी मात्र आपल्या आयुष्यामध्ये योग्यच असतात. म्हणून प्रत्येकाने परमार्थाची भक्ती करून त्याच्या चरणी सर्व काही अर्पण करावं. छान असा चहा घेतला आणि नंतरच निघाले मी केंद्रामध्ये जायला. थोडीशी थंड म्हणजे थंडी बऱ्यापैकीच आहे, पण जास्त उशीर होणार होता, दोन वाजणार होते. पुन्हा स्वेटर वगैरे आवरावं लागतं, सर्व वस्तू आवराव्या लागतात आणि आज गर्दीसुद्धा तितकीच असणार होती. म्हणून सकाळी सकाळी मल्हारी सप्तशती साडी पाठ घेऊन घेतला. त्याच्यानंतर गुरुचरित्र वाचन झालं. मल्हारी प्रयाग असल्यामुळे मल्हारी सप्तशती आधी घेतलेलं होतं, नंतर गुरुचरित्राचे जे काही अध्याय होते चार पाच लास्टचे ते वाचून घेतले. आणि आता इथे माळजप वगैरे सुरू होता, काही सूचना देत होते. त्याच्यानंतर आता मल्हारी आणि मा rudra yag होता तो होणार होता. हा आता थोडासा पाच दहा मिनिटाचा ब्रेक होता. त्याच्यानंतर साडेदहाची आरती होणार होती. साडेदहाच्या आरतीनंतर ज्या काही आपल्या सेवा आहे ना त्या होत असतात, जेणेकरून आज आपल्या कुलदैवत होतं, जे की आपल्या महाराष्ट्राचं पूर्ण अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. तुझं माझं किंवा तुमचं माझं नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं. आपण म्हणत असतो का आमचं कुलदैवत नाही आहे, आम्ही फक्त देवीलाच मानतो, तर नाही, प्रत्येकाला जाणून घ्यायला हवं. आणि हे जाणायची वेळ मात्र आपल्याला केंद्रामध्येच मिळत असते आणि केंद्रामध्ये कळतं का आपलं कुलदैवत कोणतं आहे.
तर बघा, आपलं कुलदैवत आहे म्हणजे भगवान शंकर, जे की आहे मार्तंड, मल्हारी मार्तंड, जे की जेजुरीला असतात. बघा, भगवान शंकरांची सेवा प्रत्येकासाठी फार महत्त्वाची असते, म्हणून त्यांना आवडणाऱ्या रुद्रयागाची सेवा सप्ताहामध्ये या सात दिवसाच्या एका दिवशी केली जाते. ही सेवा केल्यामुळे पितृदोष मात्र नष्ट होतो. रुद्रयागाच्या दिवशी दहीभात लेपन सुद्धा आपण संध्याकाळी भगवान शंकराच्या पिंडीला करतो आणि तो प्रसाद सर्व सेवेकरांना देतो. आपल्या घरामध्ये अन्नाचे दोष मोठ्या प्रमाणावर असतात, ते दोष घालवण्यासाठी हा दहीभात लेपनाचा कार्यक्रम महत्त्वाचा असतो. आरोग्य प्राप्ती, दीर्घायुष्यापासून दीर्घायुष्य, आजारापासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हे सर्व काही करत असतो. बघा, प्रत्येकाला आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ते सुद्धा आपलं कोटींचं शरीर आहे किंवा कोटींचं आरोग्य आहे आणि लक्ष्मी प्राप्ती सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. आणि बघा, तुम्ही सुद्धा बघतायत का कॅमेरा जिथे दिसतोय ना तिथपर्यंत मात्र खूप जास्त गर्दी आहे. आणि आता लास्टमध्ये जय जयकार करून घेतलेला होता, कारण जेव्हा अध्याय संपतो ना तेव्हा आपण मार्तंड भैरवाचा मल्हारी नावाचा जय जयकार करत असतो, देवीच्या याला देवीचा जय जयकार करत असतो. तर अशा पद्धतीने बऱ्यापैकी गर्दी होती, पूर्ण लेडीज फुल पॅक होत्या वरती आणि खाली सुद्धा बऱ्यापैकी गर्दी असते. टेंट वगैरे सुद्धा पूर्ण जो आहे तो पॅक असतो. आणि ज्यांना ज्यांना माहिती असते ना ते या सात दिवसामध्ये येतात आणि महादेवाचे म्हणा किंवा देवीचे म्हणा पूर्ण सप्ताहाच्या कालावधीमध्ये सात दिवसात दत्त महाराजांचे म्हणा सर्व काही आशीर्वाद प्राप्त करून घेत असतात. कारण या सात दिवसांच्या कालावधीमध्ये जे काही दत्त महाराजांचं आपल्यावर असणारं कवच आहे ना ते खूप जास्त जागृत झालेलं असतं. त्याच्यामुळे आपण थोडी जरी सेवा केली ना तरी मात्र भरभरून मिळत असतं. आणि मिळावं म्हणूनच यायचं नाहीये, तर तुम्ही जे काही दिलं आहे ना त्याच प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुद्धा आपण आलो ना तरी आपल्याला मिळणारच आहे. ते काही असं नाहीये का तुम्ही आले आणि तुम्ही नाहीच मागितलं तुम्हाला देणारच नाहीये, असं त्यांचं नसतं. तुम्ही नाही मागितलं तरी तुमच्यासाठी जे योग्य आहे ना त्यांचा निर्णय मात्र ते घेतीलच, कारण आपले आई वडील आपल्यासाठी जे योग्य आहेत ना तेच मात्र करतात. तर इथे सुद्धा स्वाहाकार झाला. रुद्राभिषेकाला सॉरी रुद्रयागाला व्हाईट कलरचे तांदूळ दिले होते. नंतर मल्हारी यागासाठी येलो कलरच्या तांदूळांचा स्वाहाकार सुरू होता आणि आम्ही सुद्धा लास्टमध्ये बसलेलो होतो, तुम्हाला सुद्धा दिसलंच असेल. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान डेली ब्लॉग्स बघायला मिळेल. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you.